ती बंद करायला गेलो आणि मीच भिजलो. झाले सगळं बघा, मागणं सगळं भिजलंय.
तर मित्रांनो, तुमचं आजचं नियोजन काय? कारण माझं तर काहीच नाही. खाली मुंडीवर पाय, मला फक्त रानात भिजवणी आहे. तुम्ही जर आपल्या भावाला रोज बघत असाल तर तुम्हाला माहितीच आहे, आपण पेरलाय वावरात लोकवण गहू आणि सकाळपासून दुपार झाली तरी एकटाच भिजवतोय माझा बिचारा भाऊ.
आता तुम्ही म्हणत असाल की मी असा आदलं मधनं का ब्लॉग चालू केलाय, डायरेक्ट पहिल्यापासून का नाही दाखवलं भिजवताना? तर मी गेलो होतो कॉलेजला आणि तोवर दादांना अर्ध भिजवून ठेवलेलं, मग माघारी आलो, डायरेक्ट इकडं झालो या.
आता या वर्षी आम्ही बिना रोटरचा नांगरता डायरेक्ट घातली वावरात पाभार, पण ती पाभार काय जमिनीत रवतच नव्हती, कारण यावेळेस जमीन झाली होती लय निभार. खरंच धन्य आहेत ते लाईटवाले, मिळून मानू त्यांचे आभार. त्यात आमची अशी गत झाली होती की दुष्काळात तेरावा महिना, कारण डबल फेजवरची लाईट टिबल मिनिटाला गेली आणि परत यायचं काही नावच घेईना. बघा मित्रांनो, योगायोग कसा आहे, आभार मानलं की लगेचच लाईट आली आणि परत एकदा पाण्याला आतुर झालेली जमीन ओली झाली.
Five hours later.
आता भिजवून तर सगळं झालं, राहिलाय फक्त भिजायचा एक वापा, म्हणून भराभरा मी निघालो मोटर बंद करायला, दमादमानं टाकत धापा. आता मोटर तर केली बंद, पण बघा तुमचा भाऊ आहे किती मंद, कारण पाणी यायचं थांबायच्या आधीच वाल बंद केला. आता तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनाच बघा माझ्या बरोबर काय सीन झाला.
मित्रांनो, ती बंद करायला गेलो आणि मीच भिजलो, मागणं सगळं भिजलंय.
तर लागलीच वाल बंद केला ना आजचा विषय इथंच एंड झाला.
आता आपण सरळ घरी जाऊ आणि चिल करू.
बाकी अशाच Kadakta Fadakta व्लॉगसाठी आपल्या भावाला फॉलो करायला विसरू नका.